जे आपले मागचे आपले मित्र सगळ्यांचे, वैयक्तिक मी त्यांच्यावर बोलणार नाही, ते खूप वैयक्तिक बोललेत. आपल्या ऐरोलीचा काही एक आपल्याकडे मागून आला होता, काना मागून आला आणि तिखट बनण्याचा प्रयत्न करत होता चौगुले साहेब, त्याला घेऊन मोठ्या मोठ्या इंटरव्ह्यू देत आहेत, शिव्या देत आहेत, परंतु त्याच्याबद्दल आम्ही अजून वैयक्तिक बोललो नाही. पण आम्ही बोलायला गेलो ना तर खूप भारी पडेल. यातले बरेचसे शिवसैनिक नगरसेवक आपण गेला असाल सकाळच्या वेळी कार्यालयात चरईला, तेव्हा पूजा अर्चा करताना आपण पाहिलं असेल, घंटी आपले वाजवत असतात आणि तोंडातून शिव्या देत असतात. हे खरं आहे की नाही सांगा? अहो सांगा ना, खरं आहे की नाही चौगुले साहेब? घंटी वाजवत आपल्या एका बाजूला मंत्र, एका बाजूला शिव्या. अरे तू कोणाच्या जीवावर झालास? पैसा खर्च न करता वाढदिवसाला येणार ते पण बुके आमचा पदाधिकारी नगरसेवक आणणार. 2 वेळा ते खासदार झालेत, केवळ आपल्या कार्यकर्त्यांचा मॅग्नेट त्यांच्या मागे होतं म्हणून ते झालेले आहेत. ती लोहचुंबकाची शक्ती आपल्याला काढून घ्यायची आणि त्यांची योग्यता काय ही आपल्याला दाखवायची. हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. ही आपली लोहचुंबक रूपी शिवसैनिकांची जी शक्ती होती ती शक्ती आपण आता काढून घेतलेली आहे त्याच्याकडनं, आणि आता त्याला त्याची ताकद काय आहे, त्याची योग्यता काय आहे ही आपल्याला दाखवायची आणि याकरता मेहनत आपल्याला करायची.